नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात, तोंड जर कोरडं पडत असेल, तोंडामध्ये जर थुंकी जमा होत नसेल तर काय घरगुती उपाय करता येतील याविषयी. तर त्या अगोदर समजून घेऊयात की तोंड कोरडं पडण्यामागं नेमकी काय काय कारणं असू शकतात. तर त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे स्मोकिंग. जर स्मोकिंग करत असाल तर त्याने तोंड कोरडं पडतं, किंवा जे लोकं तंबाखू वगैरे खातात त्यांचं देखील तोंड कोरडं पडतं, किंवा अँटीहिस्टामाइन, अँटीडिप्रेसंट यासारख्या जर टॅबलेट तुम्हाला चालू असतील. अँटीहिस्टामाइन म्हणजे कसं, ॲलर्जीची सर्दी वगैरे जर आपल्याला झाली तर त्यावेळी आपण ती सर्दी कमी होण्यासाठी टॅबलेट घेतो. त्यावेळी सर्दी आहे ती जागेवर लगेचच कमी होते, पण त्याचा साईड इफेक्ट म्हणजे तोंड कोरडं पडतं. तर हे त्या टॅबलेटमुळं होऊ शकतं. किंवा जर कोणी रेडिएशन थेरपी वगैरे जर घेत असेल, काही लोकांना तोंडा तोंडावाटे श्वास घेण्याची सवय असते, जर तोंडाने श्वास घेतला नाक बंद ठेवून किंवा खूप जास्त सर्दीमध्ये नाक ब्लॉक असतं मग आपण तोंडाने श्वास घेतो, तर अशा वेळेस देखील तोंड हे कोरडं पडतं. किंवा वृद्धावस्था म्हाताऱ्या माणसांमध्ये ते होत जातं. किंवा जर डायबिटीसचा त्रास असेल किंवा काही कंडिशनमध्ये मग कसं होतं, जर तुम्हाला डायरिया किंवा डिसेंट्री जुलाब जर खूप जास्त लागले तर त्याद्वारे काय होतं, शरीरातलं पाणी ते पूर्णपणे जातं, किंवा उलटी झाल्यावरती सुद्धा आपल्या शरीरातलं जे पाणी आहे ते बाहेर पडतं आणि त्यामुळे शरीराला पुरेसं पाणी नसल्यामुळं तोंड हे कमी कोरडं पडतं. किंवा जर ताप वगैरे जर आला, तापामध्ये देखील तोंड कोरडं पडतं. अल्झायमर डिसीज असेल किंवा एच आय व्ही एड्स ह्यासारख्या डिसीजमध्ये सुद्धा देखील तोंड हे खूप जास्त कोरडं पडतं. आणि जर मानसिक ताणतणाव असेल, अचानकच एखादा दुःखाचा धक्का जर बसला तर त्यावेळेस देखील तोंड कोरडं पडतं. मग तोंड कोरडं पडतं म्हणजे काय होतं, आपल्या तोंडामध्ये जे जमणारी लाळ आहे ती लाळ जमणं बंद होतं. आपल्या लाळ तयार करणाऱ्या ज्या सलायवरी ग्लँड्स असतात त्यांचं फंक्शन आहे ते कमी होतं आणि त्यामुळे तोंडामध्ये लाळ ही तयार होत नाही. तर आता आपण बघूयात की हे जे कारण आहेत यालाच अनुसरून उपाय काय काय करता येतील. तर पाणी भरपूर प्या. दिवसातून तुम्ही आठ ते दहा ग्लास पाणी हे पिलं पाहिजे, किंवा जास्त असेल तर शक्य तुम्ही जास्त पाणी प्या. त्यातल्या त्यात तुम्ही जर शहाळं घेतलं दिवसातून एक ते दोन शहाळं जर घेतली तरी देखील फायदेशीर आहे. रसदार फळं खा, जेणेकरून ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, तर जे आंबट पदार्थ आहेत ते खाल्ल्यानंतर तोंडाला असं पाणी सुटल्यासारखं होतं. त्यामुळं तुम्ही संत्रं खाऊ शकता, लिंबू खाऊ शकता, लिंबू पाणी पिऊ शकता, लिंबाचा सरबत तुम्ही पिऊ शकता. संत्री, मोसंबी, कलिंगड अशी जी रसदार फळं आहेत ते तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून शरीरात पाण्याचं प्रमाण हे कमी पडणार नाही. त्याचबरोबर आपलं जे दात आहे, तोंड आहे याची स्वच्छता तुम्हाला राखणं हे खूप जास्त गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. तोंडाची स्वच्छता तुम्ही राखली पाहिजे. कोमट पाण्यानं गुळण्या करायच्या सतत. आणि जी काही तुमची सवय आहे, जर समजा स्मोकिंगनं, तंबाखू किंवा अल्कोहोलनं जर तोंड कोरडं पडत असेल तर ह्या सवयी तुम्हाला पूर्णपणे कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे किंवा बंद करणं गरजेचं आहे.
आता आपण हे बघितलं की आपण काय काय करू शकतो. आता ह्याच्यामध्ये जर घरगुती उपाय आपण बघायचा म्हणलं तर तुम्ही तीन ते चार काळी मिरी आहेत त्या चावून खाल्ल्या तर आपल्या ज्या सलायवरी ग्लँड्स असतात म्हणजे लाळ तयार करणाऱ्या ग्रंथी आहेत त्या ॲक्टिवेट होतात आणि तोंडामध्ये लाळ जमायला सुरुवात होते. पण मिरी हे ज्या मिरी असतात त्या उष्ण असतात किंवा तोंड कसं भाजल्यासारखं होऊ शकतं तुम्हाला, त्यामुळं अगोदर एक किंवा दोन ट्राय करून बघा आणि जरी त्यांना अजिबातच नाही फरक वाटला तर तुम्ही तीन ते चार ह्या खाऊ शकता. पण तुम्हाला जर खूप जास्त जळजळ वगैरे वाटत असेल, पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही मि मिरी न खाता मग तुम्ही वेल वेलदोडं चघळू शकता, बडीशोप खाऊ शकता किंवा आलं चावून खाऊ शकता. हे सर्व उपाय करणार किंवा खडी साखर ह्याने देखील तुमच्या सलायवरी ग्लँड्स ॲक्टिव्ह होतात आणि तोंडामध्ये थुंकी साठण्यासाठी मदत होते आणि तोंडाचा कोरडेपणा हा दूर होतो. तर नक्की ट्राय करून बघा हे घरगुती उपाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.